नमस्कार कास्ताकार बांधवांनो मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्ताकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत हस्तकार बांधवान नोथम नेल पोहित लटाटल वाचल होऊन मित्रांनो सन्मान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्च पर्यंत आता देशा सुरू राहणार या ठिकाणी सी सी आय कापूस खरेदी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा मार्च पर्यंत आता देशा सुरू राहणार या ठिकाणी सी, सी ची कापूस खरेदी मग पंधरा मार्च पर्यंत जर देशात सुरू राहणार असेल सी, सी ची कापूस खरेदी तर पंधरा मार्च नंतर काय देशामध्ये आता सी सी आय ची कापूस खरेदी होणार शंभर टक्के बंद आणि याचा परिणाम देशात भविष्यात कापसाच्या बाजारावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो या परिणामामुळे भविष्यात देशात कापसाचा बाजारभाव कशा पद्धतीनं या ठिकाणी वर्तन करू शकतो याच्यामुळे भविष्यात देशातील कापसाचा भाव वाढणार किंवा घटणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग सामान्य कास्तकार बांधवांनी कधी आणि कशा पद्धतीनं करावी कापसाची विक्री ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा जर या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवाती पासून या ठिकाणी शेवट पर्यंत पाहावा व्हिडिओ शेवट पर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक जास्तीत जास्त कास्ताकार बांधवांपर्यंत शेअर कराटिफिकेशन बेल ऑन करा येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा कास्ताकार बांधवांध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट कि पंधरा मार्च पर्यंत आता देशा सुरू राहणार या ठिकाणी सी सी आय ची कापूस खरेदी मग पंधरा मार्च पर्यंत जर देशा सुरू राहणार असेल सी सी आय ची कापूस खरेदी तर पंधरा मार्च नंतर मग सी सी आय ची कापूस खरेदी काय बंद होणार याचा कापसाच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि अशा परिस्थितीमध्ये मग कापूस विक्री करण्याची योग्य वेळ कोणती हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगतो बघा कास्ताकार बांधफॉन जर आजच्या तारखेला बघितलं तर जवळपास एकशे नव्वद ते दोनशे लाख गाठींपर्यंत कापसाची आवक ही या ठिकाणी झालेली जर आपण यापैकी विचार केला तर साधारणतः पंच्याण्णव लाख गाठींपर्यंत सी सी आयने खरेदी केली आहे आणि जवळपास एक पंच्याण्णव लाख गाठी ह्या खुल्या बाजारातून व्यापाऱ्यांनी उद्योगधंदे जे आहेत तर त्यांनी या ठिकाणी खरेदी केली मग याचा जर या ठिकाणी आपण आढावा घेतला तर तब्बल एकूण असणाऱ्या अवकेपैकी एकट्या सी सी आयनं केलेली खरेदी किती के आहे पन्नास टक्के मग अशा परिस्थितीमध्ये सी सी आयचं म्हणणं काय की बाबा आणखीन आपण इथून जर विचार केला एक महिन्याचा तर साधारणत येणारी जी आवक असणारी ती पन्नास लाख गाठीच्या आसपास असेल म्हणजे टोटल उत्पादन जे तीनशे लाख गाठीच्या आसपास स्थिरावू शकते त्यापैकी दोनशे पन्नास लाख गाठी या पंधरा मार्चपर्यंत ज्या आहेत त्या अवकीच्या रूपानं मार्केटमध्ये येतील दुसरीकडे काय होईल याच्यापैकी सी सी आयची खरेदी सव्वाशे लाख गाठीपर्यंत होऊ शकते तर सी सी आयचं म्हणणं आहे की मग पंधरा मार्चनंतर यंदा है ची ची है। ची नहीं। मार्च ची तर काही कापसाचे भाव वाढण्याची शक्यता जास्त नाही त्यामुळे कापसाची आवक थंडावेल आणि कापसाची आवक खूप धीम्या गतीनं सुरू राहील तर मनुष्यबळ जे आहे तर त्यांची पेमेंट द्यायला पण परवडणार नाही आणि याच्यामुळं पंधरा मार्चपर्यंत सी सी आयची कापूस खरेदी तशी सुरूच राहणार आहे पण पंधरा मार्चनंतर जर बंद झाली कापसाच्या अभावी तर आश्चर्य वाटायला नको दुसरीकडे सी सी आयने हे पण स्पष्ट केले की ज्या केंद्रावरती जोपर्यंत कापसाची आवक सुरू राहील तोपर्यंत त्याची खरेदी केली जाईल अशी काही चिंता बाळगण्याची आवश्यकता नाही मग याचा कापसाच्या भावावर परिणाम कसा होणार जसं सी सी आयचं कापूस खरेदीचे सेंटर्स हे बंद होत जातील तसं तसं कापसाचा बाजारभाव पुन्हा एकदा दबावात येऊ शकतो म्हणून लक्षात घ्या <णत्ति> <णति> कापसाचं भविष्य काय उज्ज्वल नाही म्हणून जास्त अपेक्षा जास्त टेन्शन न घेता मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला एक महिना थांबूनसुद्धा भाव वाढून मिळणार नसेल तर आजच तुम्ही सी सी आयला कापूस विक्री करून पैसा मोकळा करा ज्यामुळं आपला होईल फायदा कारण कापसाचं भविष्य आठ हजार साडेआठ हजार असं काहीही दिसत नाही भविष्यात आता कापसाचा बाजारभाव हा कशा पद्धतीनं राहू शकतो किंवा कापसाबद्दल कोणतीही लेटेस्ट अपडेट असेल तर तुमच्यापर्यंत मी पोहोचत राहील त्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार